स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare YouTube चॅनलवर. आपण अ, शेतात आलो आहे. अ, त्या शेतकऱ्यांचं आपण मत जाणून घेऊ, त्यांचं नाव वगैरे आणि त्यांच्या कापूस पिकावर काय रोग आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि त्यांना आपण योग्य जे मार्गदर्शन आहे ते देऊया. तर तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव भुजंगराव वावरे, माझं गाव वरुडा आहे.
हं.
या शेतामध्ये थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम एकच दिसत आहे का आता आपण पीक तर लहानच आहे, पण खत द्यायचं का काय करायचं यासाठी आपण थोडीशी माहिती द्याल तर बरं होईल.
बरं, तुमचं आता निंदून झालेलं आहे, ठीक आहे.
हो.
तुमच्याकडे खात अवेलेबल आहे?
हो, खातही आहे.
ठीक आहे. तर तुम्ही सर्वप्रथम आधी खात देऊन द्या. याच्या आधी जरी दिलं असतं तरी चांगलं झालं असतं, कारण की जे काही झड आहे पाण्याची त्याच्यामध्ये ते मुरल्या गेलं असतं, ठीक आहे.
हो. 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 हां हां.
कारण की निंदन झालेलं आहे तुमचं, सर्व प्लॉट चांगल्या पद्धतीने दिसत आहे, ठीक आहे.
हो.
तर तुम्ही सर्वप्रथम उद्याला, उद्या जर होत असेल तुमचं आहे का तुमच्याकडे मजूर वगैरे मिळते काय?
हो. हा. हो हो, मिळू शकते.
हां, मजूर मिळत असेल तर तुम्ही उद हां, तर उद्या तुम्ही सर्वप्रथम आधी खात द्या.
हो, मिळू शकते, मिळू शकते. हो.
खत कोणतं आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे डी ए पी आहे आणि वीस वीस झिरो आहे आणि मॅग्नेशियम आहे.
वीस झिरो तेरा आहे, डी ए पी आहे. मॅग्नेशियम त्याचं काही काम नाही आपल्याला, डी ए पीचं सुद्धा काम नाही.
तर आता त्याच्यासाठी कोणतं खत द्यायचं हे?
बरं, दहा सव्वीस सव्वीस नाही तुमच्याकडे?
नाही, दहा सव्वीस सव्वीस नाही आहे.
अ, मागच्या वर्षी कपाशीच होती, ठीक आहे.
हो.
आपण आलो होतो तर अ, कपाशीच कपाशी आहे, वाढसुद्धा होऊन नाही राहिली.
हो.
दहा सव्वीस सव्वीस नाही ना?
नाही. नाही.
पोटॅस?
पोटॅश आहे.
पोटॅस आहे का? डी ए पी आणि पोटॅस मिक्स करून द्या तुम्ही, ठीक आहे.
हो.
दहा सव्वीस सव्वीस नाही तर डी ए पी एक बॅग आणि त्याच्या अ, पोटॅस कोणता आहे किती, म्हणजे ते दोन प्रकार आहे पोटॅसचे, पर्सेंटेज कमी जास्तवाले आहे.
हो. हो. हो.
तर तुम्ही एक पोतं डी ए पी आणि अर्ध पोतं पोटॅस घ्या, ठीक आहे.
हो हो.
अशा पद्धतीनं पूर्ण ठिकाणी तुम्ही टोकन पद्धतीनं खत द्या, ठीक आहे.
हो हो.
आता पाऊस आहे, आता पाऊस जर उघडला तर परत पंचायत नको व्हायला. आता पाऊस आहे तर खतसुद्धा चांगल्या पद्धतीनं मुरून ते पिकाला लागू होईल, ठीक आहे.
ठीक आहे.
आणि नंतर फवारणी करा तुम्ही.
हो.
आता खत जर देता आलं नसतं तर आधी फवारणी घेतली असती, पण परिस्थिती अशी आहे का तुमचं वावर निंदन वगैरे करून सर्व व्यवस्थित आहे.
हो.
तर त्याच्यानंतर तुम्ही एक फवारणी घ्या.
हो.
आता किती दिवस झाले या प्लॉटला?
आता याला कमीत कमी एक महिना होऊन गेला.
एक महिना झाला.
हो.
एक महिन्याच्या, ठीक आहे ना. एक महिन्याच्या हिशोबानं जे काही मला तर कोकड्या दिसू राहिला कुठं कुठं.
हा, कोकळा आहे ना, मग तेच विचारत आहे मी का अगोदर फवारणी करू.
हां, हे हे बघा, कोकड्या जर असेल तर वाढ होणं अपेक्षित नाही, कारण की कोकड्या जर असेल, आता हे अशा हे बघा तुरतुडे आहे,
हो. हो. हो, कोकळा आहे.
हे तुरतुडे उडाले, ठीक आहे.
हा, तुरतुळे आहे ना.
हां, हिरवे.
हो.
तर हे रसशोषक कीड आहे, त्याच्यामुळे कसं आहे, हे कोकड्या झाल्या आहे आणि कोकड्या जर असेल तर वाढ होणं हे अपेक्षित नाही, हे वाढच होत नाही कोकड्या जर असेल तर. याचे हे झाड निरोगी असलं पाहिजे, ठीक आहे. म्हणजे याचा कोकड्या आपल्याला क्लिअर करणे आहे.
हो. हो.
तरच याची वाढ होईल. ठीक आहे.
हां.
तर तुम्ही आधी फवारणी अ, अ, खत नियोजन करा.
हो.
आधी खत नियोजन करा उद्याच्याला.
हो.
उद्याचा सोमवार, आजचा रविवार, उद्याचा सोमवार, जमलं तर मंगळवारी करू शकता किंवा बुधवारी, पावसाचं वातावरण बघून.
हो.
ठीक आहे.
हो हो.
पावसाचं वातावरण बघून तुम्ही फवारणी घ्या आणि फवारणीमध्ये तुम्ही आता एक महिना झाला तर तुम्ही डायरेक्ट इसाबेन घ्या. ठीक आहे.
हो हो.
इसाबेन आणि कोकळ्या कमी प्रमाणात कुठं कुठं बहुतांश ठिकाणी नाही दिसत आहे. ठीक आहे.
हो.
तर अ, या ठिकाणी तुम्ही इमिडा घेऊ शकता.
हो.
ठीक आहे.
हो.
आणि जास्तच प्रमाणात जर तुम्हाला दोन तीन दिवसात आणखी समजा कोकळ्या वाढ जास्त वाढला म्हणजे फवारणी घ्यायची आहे, खत दिला आणि फवारणी तुमचे समजा पावसाअभावी झा जमली नाही, कोकळ्या जर जास्त प्रमाणात दिसत असेल तर त्यासोबत, ठीक आहे, इसाबियन आणि थायमक्झॉन आणि मोनोक्रोटोपास याची फवारणी घ्यायची आहे.
हो. नाही, ठीक आहे. हो. हो.
ठीक आहे. मी तसं तुम्हाला लिहून देतो.
ठीक आहे. हो हो.
ठीक आहे.
हो.
किंवा अ, सांगतो तसं तुम्हाला. ठीक आहे.
हो.
तर त्या पद्धतीने तुम्ही फवारणी करा.
हो.
निश्चित तुमचा प्लॉट हा जो काही आहे वाढसुद्धा होईल चांगल्या पद्धतीने.
हो.
डेव.